नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय, तसेच तुमच्या भागामध्ये पाऊस झाला आहे का ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज आहे पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. तर आज दुपारनंतर राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत आपल्याला काही ठिकाणी हलक्या तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. केज, परळी, माजलगाव, परभणी, जिंतूर तसेच नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी तुळजापूर, धाराशिव, केज, भूम, परांडा, वाशी, कळंब या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिले तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच नगर, पुणे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते दुपारनंतर. तर मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला भाग बदलत पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. नाशिक, पालघर, मुंबई या ठिकाणी नंदुरबार, मालेगाव, जळगाव या भागामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. विदर्भामध्ये हवामान हे कोरडेच आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा तसेच कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जास्त काही मित्रांनो जोराचा पाऊस नसणार आहे. मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा तुरळक भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, नऊ ऑक्टोबर पासून पुन्हा एकदा राज्यामध्ये प्रचंड पावसाचा जोर वाढणार आहे. याचा देखील आढावा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात लवकर पोहोचतील. धन्यवाद.